श्री स्वामी समर्थ. तर ना आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते. आता तुमच्याकडे ह्याला काय बोलतात ना मला आधी कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येक भागात ह्याला वेगवेगळा शब्द असेल. आता कोल्हापूर साईडचे जे असतील त्यांना माहिती असेल, तर आमच्याकडे कोल्हापूर साईडला ह्याला काळा दिडगा असं बोलतात. आता काळा दिडगा म्हणजे काय, तर त्याच्या ना शेंगा असतात, जसं आपण राजमा बोलतो ना त्याच टाईपचं असतं हे, पण ह्याची टेस्ट आणि राजमाची खूप वेगळी असते. तर सीझनच्या वेळेला ह्या ज्या शेंगा असतात ना ह्याची सोलून आपण तेव्हाच्या तेव्हा भाजी करू शकतो आणि पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी हा सुकवून ठेवला जातो. तर तोच मी रात्रभर भिजवलाय आणि छान थोडंसं मीठ घालून पाणी घालून एकदम उकडवून घेतलाय. आता आपल्याला त्याची उसळ बनवायची आहे आणि जे पाणी असतं ना उकडलेलं त्याची पण आपण आमटी बनवू शकतो. त्याला थोडंसं जे काळा दिडगा असतो तो थोडा कुस्करून घ्यायचा आणि आपलं कांदा टोमॅटो आणि हे सगळं घालून आपलं लसूणची फोडणी द्यायची, खूप छान लागते आमटी. आणि त्यानंतर बघा मी आता इथे भाजी बनवायला घेतली आहे, त्याचं पाणी पण मी काढून ठेवलंय, मला आमटी पण बनवायचीच आहे म्हणून. आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा, त्यानंतर टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, आलं लसूण पाहिजे असेल तर घालू शकता, पण जेवढे कमी मसाले घालाल ना ह्या भाजीला तेवढी भाजी एकदम छान लागते. कारण जे ह्या हे जे दिडगा असतो ना तो उकडल्यानंतर खूप छान शिजतो आणि भाजी पण छान अशी जाडसर होते, म्हणजे अशी थिक होते. तर इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता टाकला, छान तडतडू दिला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान असा मऊ होईपर्यंत तेलात परतवून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो ॲड करायचा, टोमॅटो पण छान असा परतवून घ्यायचा. जेवढे तुम्ही वाटण वगैरे न टाकता ही भाजी बनवाल ना तेवढीच ती एकदम टेस्टला भारी लागते आणि एकदम सिंपल अशी आहे, टेस्टला एक नंबर लागणारी अशी भाजी. तर कांदा टोमॅटो छान परतवून झाल्यानंतर हळद टाकायची. नंतर हा मी कोल्हापुरी घाटी मसाला जो असतो तो ॲड केलाय, तो पण घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं छान असं दोन मिनिटासाठी. त्यानंतर आपल्याला जो आपण काळा दिडगा जो आहे उकडवून घेतलेला तो ॲड करायचा आणि छान असा एक पाच मिनटं तरी ह्या तेलामध्ये मसाल्यांमध्ये हा काळा दिडगा छान असा परतवून घ्यायचा. जेवढा छान परतवून घ्याल ना तेवढीच भाजी एकदम चविष्ट लागते. आणि एकदम छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर पण दोन मिनटं परतवून घ्यायचं आणि जेवढी भाजी आपल्याला पातळ वगैरे हवी असेल किंवा घट्ट हवी असेल त्याप्रमाणे ह्यामध्ये आपल्याला असं पाणी ॲड करायचं आहे. तर हे जे आपण दिडगा शिजवून घेतलेला होता ना त्याचंच पाणी मी बाजूला काढून ठेवलेलं होतं, तर तेच पाणी ॲड करायचं, दुसरं पाणी नाही ॲड करायचं, त्याच्यामुळे त्याची चव एकदम छान लागते.
हिरवीगार अशी कोथिंबीर भुरभुरायची आणि एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून छान असं त्याला शिजू द्यायचं. तर फास्ट गॅसवर एक दोन मिनटं शिजवायचं आणि त्यानंतर स्लो गॅस करायचं. बघू शकता छान अशी भाजी शिजलेली आहे. त्यानंतर गॅस पण बंद करायचा आणि इथे आपली काळ्या दिडग्याची उसळ रस्सा भाजी रेडी झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, गरम गरम भातासोबत, कशासोबत पण ही आपण खाऊ शकतो. इथे मी टिफिनला बनवली होती, त्यामुळे टिफिनमध्ये इथे भरून घेते आहे. चपाती बनवली होती सोबत, त्यासोबतच मस्त असा कांदा खायला तोंडी लावायला असं. तर तुम्हाला ही माझी काळ्या दिडग्याच्या रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चलो.